नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. सो कशा आहात आपण? I hope तुम्ही सगळेजण मजेमध्ये असाल. आणि आपण आज बघूयात आपल्या आजच्या मार्केटचं अपडेट काय आहे, आज एक्सपायरीचं मार्केट कसं होतं आणि उद्याच्या मार्केटमध्ये कोणते असे स्टॉक आहेत ज्यात ब्रेकआउट पाहायला मिळू शकतोय. ठीक आहे, सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. ठीक आहे, सो आपण जर सुरुवातीला पाहिलं निफ्टी फिफ्टी, कालच्या व्हिडिओमध्ये आपण जसं डिस्कशन केलं होतं की बावीस हजार चारशे ब्रेकआउट झाल्यानंतर मार्केटमध्ये एक पॉझिटिव्हिटी येऊ शकते. ठीक आहे, तर त्यानुसार मार्केटने सुरुवातीला पण एक पॉझिटिव्ह मुवमेंट दिली, त्यानंतर लगेच रिव्हर्स झालं. सेकंड टाइमला जेव्हा ब्रेकआउट मिळालं तेव्हा सेफ मध्ये बावीस हजार चारशे पासून बावीस हजार पाचशे पन्नास मार्केटने काय केलं आहे, स्लो मध्ये त्याचं टार्गेट पूर्ण केलेलं आहे. एक्सपायरी असल्यामुळे हाय व्हॉलाटाईल मार्केट तर होतच. ठीक आहे, बट त्याच्या याच्यामध्ये जे लेवल आपण डिस्कस केली होती की वरच्या साईडला बावीस हजार पाचशे ते पाचशे पन्नास पर्यंत मार्केट इंट्राडे पर्पजली जाऊ शकतं, त्यानुसार मार्केटने त्या प्रकारे रिस्पेक्ट केलेलं आहे. ठीक आहे, तर आपण बघूयात उद्याच्या मार्केटचा काय लेवल्स असू शकतात. त्या अगोदर आजच्या मार्केटमध्ये आपण सुरुवातीला जो आहे जेव्हा मार्केट डाऊन होतं तेव्हा पी साईडचा ट्रेड शेअर केला होता सुरुवातीला मार्केट डाऊन असल्यामुळे, आणि त्यानंतर मार्केटने एकशे वीसचा जो आपला पुट होता तो एकशे तीस एकशे चाळीस करत एकशे साठ प्लस गेला होता. सो चांगल्या प्रकारचा पुट ट्रेड आपल्याला एक पाहायला मिळाला. ग्रुपला सुद्धा आपण फ्री ग्रुपला शेअर केलाय, तुम्ही जर जॉईन केला नसेल ग्रुप तर जॉईन करा. ठीक आहे, त्यानंतर आपण याच्यावर ऑप्शनची सुद्धा माहिती शेअर करतो. त्यानंतर आपला जो स्टॉकचा ग्रुप आहे तो सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता, ज्यावर आपण लर्निंग पर्पज माहिती शेअर करतो. ठीक आहे, सो नाव आपण बघूयात उद्याच्या मार्केटसाठी काय लेवल असेल, निफ्टीमध्ये आपण उद्या कसं काम करू शकतो. आता बघा, दोन दिवस मार्केट चांगलं प्लस आहे, तीन दिवसापासून हा वीक प्लस आहे. सो ह्या वीकची क्लोजिंग जी आहे ती पॉझिटिव्ह होऊ शकते. तर आपण बघू शकतो की जर समजा उद्या निफ्टीने बावीस हजार पाचशे पन्नास ते पाचशे साठ लेवल सस्टेन झाली तर निफ्टी हा बावीस हजार सहाशे वीस, त्याच्यानंतर पहिलं टार्गेट बावीस हजार सहाशे वीस, ठीक आहे, आणि ते जर ब्रेक केलं समजा तर सेकंड सेकंड टार्गेट असेल बावीस हजार सहाशे सत्तरचं आणि अप साईडचं जे टार्गेट म्हणजे फायनली जर म्हटलं आपण तर सातशे पन्नास पर्यंत येऊ शकतं अप साईडला. सो शंभर ते दोनशे पॉईंटची मुवमेंट अप साईडला एक्सपेक्टेशन आहे जर आजचा हाय ब्रेक केला तर. ओके, आणि त्यानंतर जर समजा डाऊन साईडला आपल्याला काम करायचं असेल तर निफ्टीला जे आहे बावीस हजार चारशे ऐंशीच्या खाली सस्टेन झालं तर डाऊन साईडलाही आपल्याला मुवमेंट मिळू शकते. ठीक आहे, कारण आजच्या याच्यामध्ये नॉनस्टॉप अपसाईड गेलेला आहे, तर डाऊन साईड आलं तर तीनशे वीस पर्यंत मार्केट येऊ शकतं, तीनशे वीस ते तीनशे पर्यंत. ठीक आहे. सो खाली पण शंभर ते दीडशे पॉईंटचं टार्गेट आहे, वरी पण सेम आहे. फक्त एवढंच बघायचंय की सुरुवातीला पॅटर्न काय तयार करतो आणि कोणत्या लेवलवर सस्टेन होतं. अपसाईड झालं तर अपसाईडचं आणि डाऊन साईड झालं तर डाऊन साईडचं. ठीक आहे. निफ्टी झालं, बँक निफ्टीत काही खास मुवमेंट नाहीये, काल पण नव्हती, आज पण नाहीये. ठीक आहे. आणि जर आपण पाहिलं सो सध्या फक्त निफ्टी आणि सेन्सेक्स मध्ये चांगल्या मुवमेंट पाहायला मिळत आहेत. ओके, तर आपण बघूयात जे स्टॉक आपल्या दोन वॉचलिस्टवर आहेत. ठीक आहे. जो फर्स्ट स्टॉक आपण काल जे पाहिला होता अवंती फीड्स, अवंती फीड्स मध्ये चांगला इंट्राडे आपल्याला मुवमेंट पाहायला मिळाली आहे. त्याच्यानंतर जिंदल ड्रिलिंग मध्ये तो स्टॉक जो आहे तो डायरेक्टली गॅप अप ओपन झाला, सो त्यामुळे त्याच्यात काही आपल्याला आज इंट्राडे मध्ये खास नाही मिळालं, पण तुम्ही जिंदल ड्रिलिंगवर लक्ष ठेवू शकता. ठीक आहे. तर दुसरे जे स्टॉक आहेत त्यात पहिला जो स्टॉक आहे आपला तो आहे मेदांता. जर आपण पाहिलं तर याला आपण मागे पण काही दिवसापूर्वी याचं डिस्कशन केलं होतं. ओके, डेली टाइम फ्रेमवर बघा आणि सगळ्यात महत्वाचा स्टॉक आपण आधी हे बघा की स्टॉक कशाच्या याच्यावर काय होऊ शकतो. डायरेक्टली बाय आपण इथे नाही सांगतोय, फक्त लेवल सांगतोय आणि ब्रेकआउट होऊ शकतो. सो तुम्ही तुमचा याच्यात स्टडी नक्की करा. ठीक आहे. तर मेदांतामध्ये बघा आज ब्रेकआउट दिलाय, सो पॉसिबिलिटी आहे की उद्या इंट्राडे मध्ये मुवमेंट आपल्याला मिळू शकते. मुवमेंटसाठी किंवा इंट्राडेसाठी आजचा हाय ब्रेक झाला बाराशे साठ तर याच्यात एक मुवमेंट एक्सपेक्टेशन आहे. सो मेदांतावर तुम्ही नक्कीच लक्ष ठेवा. ठीक आहे. त्यानंतर जो सेकंड स्टॉक आहे ज्यावर वॉच ठेवायचे आपल्याला तो आहे बजाज हेल्थ केअर, जो बऱ्याच दिवसापासून इथे एक पॅटर्न तयार करतोय. सो पॉसिबिलिटी दिसत आहे की जर या स्टॉकने ब्रेकआउट दिलं तर हा स्टॉक सातशे सातशे वीस जाऊ शकतो त्याच्या हायला, त्यामुळे ह्याही स्टॉकवर तुम्ही नक्की वॉच ठेवा. ठीक आहे. याच्यामध्ये ब्रेकआउट बघा सहाशे साठच्या वर सस्टेन झालं तर अपसाईड मुवमेंट पॉसिबिलिटी आहे. ठीक आहे. सो मेदांता आणि Bajaj health care plus Jindal drilling असे दोन ते तीन मोमेंटम स्टॉक आपल्या वॉचलिस्टवर असतील. ठीक आहे. सो नेक्स्ट जी माहिती असेल ती आपण शेअर करूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्ही जर अजून लो ब्रोकरेजचं डीमॅट अकाउंट ओपन केलं नसेल तर डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे, ओपन करा. ओपन केल्यानंतर व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवा, तुम्हाला ऑप्शनच्या ग्रुपला ऍड केलं जाईल आणि तुम्ही कमी चार्जेसमध्ये ट्रेड पण करू शकता. ठीक आहे. सो डिटेलसाठी आपला फ्री ग्रुप जॉईन पण करून घ्या आणि अकाउंट सुद्धा ओपन करून घ्या. ठीक आहे. आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.